या संघाच्या प्रांगणामध्ये आपण पाहतोय शैलेश पाटील चढाई करतोय. दहा नंबरची जर्सी परिधान केलेला संघर्ष मजगाव संघाचा एक चढाई बाजार आपण पाहतोय, जो आयकॉन म्हणून आज संघर्ष मजगाव या संघामध्ये आहे.
हे वन वन साइड मला वाटतं. नाही तर गेला रे मस्त.
आणि पहिली चढाई आपण त्याची पाहतोय, एका चढाईमध्ये दोन गडी बाद करतोय. त्याला प्रत्युत्तर अनिरुद्ध भोसले. चला, किती गुण एका चढाईला? एका चढाईला किती गुण? चार. चढाई करतोय शिवलिंग वाळवटी संघाच्या प्रांगणामध्ये आपण पाहतोय. दोन नंबरची जर्सी परिधान केलेला साहिल. संघाचे काही मोरे जे संघाच्या बाहेर बसले त्यांना देखील संघात परत घेण्याची जबाबदारी आणि त्याच प्रयत्नात काहीसे प्रयत्न केल्यानंतर रिक्त हस्ते माघारी परत.
याकडाच धावल वाटतं.
त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा अनिरुद्ध भोसले, ज्यांना आपली मागची चढाई आपण पाहिली, एका चढाईमध्ये ज्यांना चार गडी बाद केले. एक रायगड जिल्ह्यातील नामवंत खेळाडूंच्या यादीतील हा देखील एक खेळाडू आहे, ज्याचा मूळ संघ जय हनुमान डोंगरी. तर एक नंबरची जर्सी परिधान केलेला संघर्ष मजगाव या संघाचा चढाई बंदर आपण पाहतो, ज्यांना मागच्या सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं त्या सामन्यामध्ये चांगला खेळ करत संघाला विजय मिळवून दिला असा चढाई बांधर संघर्ष मजगाव संघामध्ये आज आयकॉन म्हणून खेळतोय, ज्याच्यासाठी बोनस ऑन आहे. तर काहीसा अंदाज घेऊन रिक्त हस्ते माघारी परततोय. पुन्हा एकदा अनिरुद्ध भोसले सुपर टॅकल ऑन आहे तो संघर्ष मजगाव या संघासाठी. भोंगा वाजतोय शशी चेवलेसाठी. एक नंबरची जर्सी परिधान केलेला शशी do or die म्हणजेच करूया मरो अशी चढाई ज्याची आपण पाहतोय. लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न होता, परंतु तो प्रयत्न फसलाय आणि एक खेळतोय.
तर अनिरुद्धचा देखील बजर झालाय थर्ड रेडचा. सुपर टॅकल ऑन आहे संघर्ष मजगाव संघासाठी. सेमी फायनलचा हा दुसरा सामना मैदानावरती सुरू आहे. कोणता संघ असेल तो अंतिम सामन्यामध्ये वादळ खारीपाडा या संघासोबत भिडेल. सामना या स्पर्धेतला आपल्याला पाहायचा आहे. ज्या ज्या सामन्यामध्ये आपल्याला या स्पर्धेचा विजेता संघ आपल्याला मिळणार आहे. चालू सामन्यानंतर पुढचा सामना असेल आणि लोणारचा बुज केतन आयरकरसाठी सुद्धा सु-, एक सुवर्ण संधी आहे. फक्त चढाई केली तर शंभर रुपयाचा कॅश प्राईज आणि दोन प्लेअर मारले, दोन गडी बाद केले तर पाचशे रुपये मिथुन भोईर यांच्याकडून. ही सुवर्ण संधी केतन आयरकर यांच्यासाठी आहे. फक्त चढाई केली तर शंभर रुपयाचा कॅश प्राईज शिवशंभू कंस्ट्रक्शनचे मालक आदरणीय जनार्दन दिवेकर यांच्याकडून आणि एका चढाईला दोन गडी बाद केले तर मिथुन भोईर यांच्याकडून पाचशे रुपयाचा कॅश प्राईज. चढाई मारली तर फक्त चढाई केली तर शंभर रुपये मिथुन भोईर यांच्याकडून असा कॅश प्राईज या ठिकाणी लागलेला आहे. शंभर रुपये तर एका चढाईचे इथं जमा आहेत आणि पाचशे रुपये तिकडं मिथुन भोईर यांनी हातामध्ये काढून ठेवलेले आहेत. मोहित तांबडकर चढाई करतोय. आज आयकॉनच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतो शिवलिंग वालवटी या संघामध्ये खेळताना. एक तास ते माघारी परतल्यानंतर ऋतिक शेवले चढाई करतोय. दोन नंबरची जर्सी परिधान केलेला ऋतिक. भैरवनाथ क्रीडा मंडळ मजगाव व अग्री समाज मजगाव यांच्या सौजन्यानं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस चषक दोन हजार चोवीस ही स्पर्धा आपण सर्वजण पाहतोय आणि या स्पर्धेचा आज सेमीफायनलचा दुसरा सामना आणि भोंगा वाजलाय तो अनिरुद्ध भोसलेसाठी.
हम्म. ना जाम आहेत अशा.
आणि पुन्हा एकदा अनिरुद्ध त्याला प्रत्युत्तर शशी शेवले. एक नंबरची जर्सी परिधान केलेला, बलदंड शरीर लाभलेला शशी, त्याच्यासाठी बोनस ऑन आहे.
भाऊ गेला काय? भाऊ धावला तर लवकर. ह ह.
केतन आयरकर यांच्यासाठी जी संधी आहे ती मात्र या ठिकाणी लागलेली आहे. चला पाचशे आणि शंभर जमा आहेत, पाचशे जमा आहेत. एका चढाईमध्ये दोन गडी बाद करायचे आणि एक चढाई गेली तरी शंभर रुपये या ठिकाणी जमा झाले. टोटल सहाशे रुपये. मयुरेश घरतची चढाई आपण पाहतोय, ज्याच्यासाठी निदान रेषा रोखून धरले. या संघाने मध्यंतरपर्यंत घेतलेली आहे.
तिकडे लक्ष ठेव रे, खाली गेला या आजू आई जाऊला लाईन आहे
चला आता ज्या चढाईसाठी या शंभर रुपयाचा कॅश प्राईज आणि एका चढाईला दोन गडी बाद केले तर पाचशे रुपयाचा कॅश प्राईज,
द्या रे दोन.
टोटल सहाशे रुपये कॅश प्राईज इथे जमा आहे. चढाईचा तर शंभर रुपये कॅश प्राईज दिला जाईल, पण एका चढाईला दोन गडी बाद केले तर पाचशे रुपये मिथुन भोईर यांनी जमा केलेले आहे तिथं.
फायनल सम्राट सतत गेला लागतो
करून गेलाय संघर्ष मजगाव या संघावरती. सामना मध्यंतरच्या पुढे चालू आहे. अंतिम सामना खेळण्यासाठी वादळ खारीकवाडा आपण तयारीत राहायचं आहे.
तरी पण जमतंय.
घाबरतो तो
कासरं धरायला असतं ना, कासरं धरायची बैल वरती लहान होता बैल एकदम
म्हणून.
तो एक बॉल पहिले होता ना बाईच्या.
आता मात्र आपण पाहिलं तर खूप जोरदार प्रयत्न झाले आणि त्या प्रयत्नांना चढाई बहादरला मात्र यश मिळाला. एक चढाई आणि चार गडी बाद. आता प्रामाणिकपणे सांगितलं, खरं तर आपण नेहमीच म्हणतो की खेळ जितका महत्वाचा आहे तितका खेळाडू वृत्ती देखील मैदानावरती महत्वाची असते. पंचांनी दिले होते चार गडी, परंतु मयुरेशने स्वतःहून सांगितलं की मी देखील बाद आहे. आणि आता मात्र थोडासा बदल या सामन्यावरती आपल्याला मध्यंतरपर्यंत आपण पाहिलं होतं बारा गुणाच्या सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असतानाचा गुणफलक आपण ऐकतोय. आठ अठरा असा आपला ऐकायला येतोय. आणि काही गुणांची आघाडी नक्कीच शिवशंभू वाळवटी या संघाकडे आहे. सेमीफायनलचा हा दुसरा सामना मैदानावरती रंगलेला आपण पाहतोय. मयुरेश घरतची चढाई, अजून या केतन आरेकरसाठी सुवर्ण संधी आहे. एका चढाईमध्ये जर दोन गडी बाद केले तर मात्र पाचशे रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत. एक चढाई आणि दोन गडी बाद करायचे.
अय्या अय्या.
नक्कीच एक चित्तथरारक दृश्य मैदानावरती यावेळेला पाहायला मिळाला. चढाई करतोय तर केतन आयरकर मात्र मैदानाच्या बाहेर गेलाय, परंतु या पाचशे रुपयांचं काय करायचं मग?
देऊन त्याचा भेटी.
तर मयुरेश घरत अतिशय संत खेळ करतोय. अंतिम सामना खेळण्यासाठी वादळ खारीकवाडा आपण तयारीत राहायचंय आणि या सामन्यातल्या विजयी संघाला देखील विनंती असेल की आपण फार वेळ न घेता लगेचच अंतिम सामन्यासाठी यायचं आहे, कारण आतापर्यंत खूप चांगलं वातावरण या मैदानावरती आहे. अजूनही मैदानाच्या चारी बाजूला आपण कबड्डीचा चाहता वर्ग आपण पाहतोय. खरं तर आम्ही अंदाज बऱ्याच वेळा घेतलाय की जे प्रेक्षक वर्ग आहेत, जे कबड्डीचे चाहते आहेत, ते शेवटी शेवटीपर्यंत रात्री लास्ट एक वाजेपर्यंत जास्त संख्येने आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्या पलीकडे वेळ गेली की मग तुमचा खेळ पाहायला मैदानावर, मैदानाच्या आजूबाजूला कोणी.
काय मॅच आहे माझ्यावर.
आगरी समाज मजगाव यांच्या सौजन्याने ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस चषक दोन हजार या ठिकाणी पाहतोय. सेमीफायनलचा दुसरा सामना मैदानावरती सुरू आहे आणि एक चढाई आणि दोन गडी बाद करायचे आहेत. एका चढाईला दोन गडी बाद करण्यासाठी जे पाचशे रुपये.